चक्राला काय ती कुठे गेली काय नाही, तिचं चालू राहते, इकडे जायचं तिकडे जायचं आणि इकडे राहतं तिची मिटिंग काय हिंडत राहती. हं?
काय बाई, काय काय लोक आहे, काय बाय बाई, काय नाव होते आणि काय?
आली का? काय कोण कोण नाव ठेवलं, कोणा नाव ठेवलं सांग तुला?
अहो तुम्हाला काय, तुम्ही राहते घरात, मी गेले बचत गटाच्या मीटिंग मध्ये, मला बाय किती नाव होते माहिती का?
काय? हा काय म्हणली? कोण कोणती बाई?
ते म्हणते अशा मी पण राहायचं तोंड पाहू नाही म्हणे, असं म्हणतात.
कोणती बाई म्हणली?
ती मंदी चंदी ती ठकी काय भेट पाहते तुमच्यात आहे का जोर?
हा ते त्यांच्या भेट पाहतो मी. काय माझे जोर नाही, पण आता आपण एखादं काही नवीन डॉक्टरकडे जाऊ आता.
अहो काय डॉक्टर, तुम्हाला असं वाटत नाही का आपले दोन चार पोरं असावा ते लहान लहान?
गंज मला वाटत आपले पोरं असावा, असं वाटतच ना आपल्याला.
मग मला सांगा आता आपल्याला एवढे जाय जाते एसटी कोणाला द्यायची बरं?
हम्म नाही नाही आपल्याला आपल्याला आता आहे बा, आपल्याला पोरच पाहिजे स्वतःला.
अहो पोरं पाहिजे, पण तुम्ही काहीच करीत नाही ना, पोरं का आपाप होतील का?
आता काय या बा, सगळे इलाज केले मी, काही व्हायना.
हा
मग आता मी काय करणार आहे?
मग पोरं का आपाप होतील का?
माझं आता कसं आहे, थोडस वय जादा होत चाललं. आता आपल्या बरोबरच्या यांना जोडप्यायला नातू झाली.
अहो ना तुमच्या मंदीच्या नातू ती संघ घेऊन येलो मी बचत गटाच्या मीटिंग मध्ये, ती म्हणती तुमची मी पोरग घ्यायला लागले, ती म्हणते तुझ्याकडे नाही का बाई तो तोंड पाहू नाही.
हा मग बरोबर आहे. मला सुद्धा काय हळहळ वाटत, पोरग पाहिजेच आपल्याला.
तुम्ही बसा ते घरात, मला बाहेर नाव होत्या ना बाहेर.
बरं सांगतो, एखादा दत्तक पुत्र घेऊ, नाही तर अनाथ आश्रमातून आणतो मी.
अहो ते काय आपले राहते का? दत्तक ते दत्तक राहते.
ते गंज वाईट वाटत.
मग ते काय नाही, माया मायाला ना मावर वारीस पाहिजे.
हा जाऊ दे, तू ये ना काळजी करू नको, काहीतरी डोकं लावतो मी बरोबर.
तुम्ही काय नाही करीत आता, मीच काहीतरी करते, माझ्या डोक्यालाच होऊन देणार मी.
हा असं का? बर.
शिरप्याचं आपल्या मागून सहा वर्षानंतर लग्न झालं आणि त्याचे चार पोर आहे.
हा हा ना हो, भले भले पोर आहे, लग्न झाले पोराचे.
मग केवढं लिहिते बी नातू पण तू होती ना आता,
हा ना, ते गण मला तो बोलत राहतो येता जाता.
त्याला विचारू पाहायचं काही.
हा त्याला काही तीर्थ आता ते अशा गोष्टी विचारायच्या नाही राहत, या डॉक्टरलाच कळा त्या.
काय डॉक्टर, किती डॉक्टर केले आपण हिमालयात गेलो होतो, झालं का तुम्हाला काही?
नाही नाही आता काय तू डोकं लावती लाव, नाही तर माझं एक डोकं होतं अनाथ आश्रमातून, नाही तर कोणाचं दत्तक घेऊ, एखादं पोरग घेतो दत्तक.
नाही नाही तुमचं चांगलं चालू. काय नको भावाचं नको, ते भावालाच होईल ना मग आपलं सगळं. हा तुमचं चांगलं आहे, खायचं प्यायचं झोपायचं चक्कर मारून यायचं.
हा हा ते आहे म्हणा. मग आता काय करते तू, कर बर, काय इलाज करायचा कर आता तुझ्या पद्धतीने, तुझं जे आहे ना तसं कर, माझं काय म्हणणं नाही.
आता मी ना माझ्या हिशोबानच करणार आहे. हा पाहिलं मी तुमचं पार तुम्ही म्हातारे झाले तरी तुम्ही काही करीना.
हा हा ना, मला खाली पाहिजे काम आणि तुला अशा बाया बोला तर मला काही वाईट वाटत नाही का?
काय नाही वाटत तुम्हाला, जर वाटलं असतं तुम्ही काहीतरी हालचाल केली असती.
हा काय आता काय हालचाल करू मी माझा आता
मग तुम्हाला जो दिवस जो रात्र आली ती सारखीच.
नाही नाही चल, तू म्हणशील तो उपाय करू आपण.
जा तुम्ही आता, मी करते बरोबर माम्या डोक्याला उपयोग.
हा बर बर चालेल, ठीक आहे.
हा पाहिलं मी तुमच्या भरशावर काय उपयोग नाही का बस.
तू तुला डोक्याना आता मी गंज फिरलो ना डॉक्टर लोकांकडे, वैद्याकडे फिरलो, बाबा लोकांकडे गेलो.
हा तुम्ही आता काहीच करू नका, जा वावर चक्कर मारून या, पाहते मी मामा.
बरं चालेल, ठीक आहे. मी आता आहे ना पाहतो वावरात काय आहे आणि मला सांग.
हा जा
आता सांग नाही तर रात्री सांग.
मग आता काही कामाला मोडच नाही आता. मी वावरात येणार नाही, मी झोपून राहणार.
नाही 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 मी मी जातो आता, ते पिकं उभे केलेले.
हा जा, कोणासाठी करायचं जर कोणी नाहीच आपल्याला तर.
हा नाही ते बरोबर आहे. आता ते मला का हळहळ वाटत, एवढी जमीन आहे, जागा आहे, सगळ्या गोष्टी आहे, पोरग पाहिजेच ना आपल्याला.
हा करा तुम्ही कामच करा, जा
काम काम केल्याशिवाय आता ती शेती पडीत ठेवता येईल का? मी मला म्हण तू आहे ना आता स्वयंपाक करून ठेव, मी येतो एक दीड तासाला जेवायला.
जा आता काय करणार. हा बर,
लवकर कर स्वयंपाक, काय टकटक नको करू.
तेच चालू आहे आयुष्यभर, खायचं प्यायचं आणि झोपायचं. काही वहिना जाईना, मलाच काहीतरी करावं लागेल. मी ना आता शिरपतरावलाच फोन लावते, कारण शिरपतराव कसं आहे कामाचा माणूस आहे. त्याचं आमच्या मागून लग्न झालं, त्यांचे चार पोरं झाले, पोराचे लग्न होते ना आता. त्याला विचारते मी, काय उपाय केला होता का तुम्ही असं. हॅलो,
हा हॅलो, काय गो?
अहो शिरपतराव कुठे हो?
हा इकडे फिरायला गेले बाहेर फिरू का?
काही कामात होते काय?
नाही काय नाही काय नाही, एमपीच.
अहो मग मा एक काम करा ना, घरी या ना.
काय काय काम होतं का?
हा मला का बोलायचं थोडं पर्सनल तुमच्या संग.
मग येतो येतो, काय अडचण नाही.
हा या मग. हा
हो येतो येतो, मला काय काम काम बरं बरं आलो.
बरं बरं, तुमचीच वाट पाहू राहिली. हा बरोबर, शिरपतराव आला का मी बरोबर कामच करते आज. तो माणूस लय कामच आहे, बरोबर मला अचूक उपाय सांगल. त्याला एवढं म्हातारपणी झाले म्हणलं मला होणारच आहे ना, आम्ही कुठं म्हातारी झाले अजून.
का होईन बस
आले का? अहो फार देवासारखे आले तुम्ही.
काय बाय, तू आता फोन खेळून येणार नाही काय? तुला नाही ती मदत करीन भाऊ.
नाही नाही खरं
काय काय अडचण आहे तुला?
मला ना लय मोठी अडचण आहे, मला कसं सांगावं ते कळा
काय बँकेचा हप्ता टाकला का?
नाही. हो पैशाची कुठं कमी गेली, गावताने पैसे काय करते त्याला.
मग काय अडचण आली?
अडचण अशी ना आता कसं सांगू तुम्हाला, सांगू का नाही मला ते कळा ना.
नाही नाही बाय, डोकं एसीला टांगलं तुझी फोड होत नाही, सांगायचंच.
आहे पण मा दुखतो तुम्हाला वेगळं जरा मा दुख.
अगं माझ्या टिकराला ग्रहण झालं ना, मी सतरा डॉक्टरला चिठी पडून दाखवला होता, तेव्हा तो रिपेल झाला.
अहो तो गलांड होता तो दाखवत आला, पण आमचं दुःख कोणाला दिसाना असं झालं.
म्हणजे काय होतं नक्की?
सांगतेच मी, कारण तुम्ही उपाय काढणारच आहे मला माहिती.
शंभर टक्के म्हणा.
बरं मला सांगा, तुमचं लग्न आमचं लग्न झाल्यावर झालं का नाही?
हा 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 मग
किती लेट झालं? तुमची बायको किती वयस्कर आहे, मग तरी तुम्हाला पोरं झाले.
होती ना मग. मग पोरं का नाही होणार? का नाही पोरं होणार? हा पोरं का नाही होणार? पोरं कोणला होते ना, कोणला होते पोरं?
कोणला होत्या?
काय पोरं काढणार बाई का पोरं होती नाही?
हो पण मग आमचं कसं काय झालं मग?
तुम्ही काढे ना खापा खापा सात आठ पोरं, तुम्हाला तुमचा कुठे हात धरलाय?
हा माझ्या नवरा काहीच करीत नाही. हा मग कोणाला सांगू बरं? आता एक तुम्ही उगा आमच्या शेजारचे चांगला माणूस आहे म्हणून तुम्हाला सांगू राहिले.
अरे वहिनी लय सोपं लगी. मी मी लग्नाच्या टायमाला त्याच्यावर लय जाम पडेल होतो, पण मी ना मी काय केलं माहिती का, पोरं काढायला जा पॉवरच्या गोळ्या चालू केल्या.
सोपं आहे मग.
तुला सांगतो,
पावरच्या?
रोजच्या दोन दोन गोळ्या लावायचो.
अरे बापरे, अहो, पण मग ते म्हातार आहे ना. अहो पण मग ते म्हातार माणूस आहे, सहन होत्या नाही होत्या.
आज तर म्हातारा आहे तू, त्याला गोळी दे एक, तुला रातभर झोप येऊन देणार नाही.
हम्म. मग
प्रत्येक माणसाला म्हाताऱ्याला ती ती गरज होती. मी आजच होतो.
ते लय कमजोर आहे ना, कमजोर आहे लय.
अरे लय टाईट होईन तो, गोळी नसतार का पोरं शिक्षच आणि तो मध्ये धावून एक करंट काढणार नाही, डायरेक्ट शिक्षच उडी जाईल.
गोळी ना. अरे बापरे, म्हणजे
हा त्या गोळीचा पावर तेवढा आहे.
हा का? अहो पण मग
गोळी खाली आहे खाली, direct six direct six direct six. गोळी मी देतो ना मी, माझ्या घरी सगळं पाकिट आहे.
तुम्ही द्याल का? हा मग तुम्ही रोज खाता काय?
हा पन्नास रुपयाची गोळी आणि शंभर रुपयाची एक दीडशे रुपये जरी घेतली, अरे अरे दीडशेची घेतली ना, तुला सांगतो एका आम्हाला सातव्या महिन्यातच पोरं होईल मग
हं. अरे बापरे, पण पोराची गॅरंटी ना?
शंभर टक्के.
मग अशा गोळ्या तर किती का खाऊ घालीन मी.
एक पाय तुला सांगतो, जर तुला आता तुला तर काय गोळीची गरज नाही होती, त्याला गोळी देणं गरजेचं आहे.
हा हा मी ना खाऊ ना
पाय पाय तू ना एक वर्षभर तिची ट्रीटमेंट घेऊन पाय, नाही झालं ना तुला सांगतो मी खातो गोळी.
म्हणजे
तुला एका माझ्या गोळी करू.
अहो, तुमच्या गोळीचा मला काय उपयोग होणार आहे? मला माझ्या नवऱ्याला द्यावा लागेल ना.
हा खरं ते मग ते पोर मावल होईल.
आणि मग ते तुमचं पोरग तुमच्या घरीच राहू द्या, मला माझ वारीस लागत.
हा हा मग तू तू गोळी घे.
हा
बाय बाय. पहिल्या दिवशी ना पन्नास हजार पावती होती.
हा. अहो, द्यायची कशी ती?
अरे दुधा द्यायची पहिल्या दिवशी पन्नास हजार पावती होती आणि दुसऱ्या दिवशी शंभरची दे आणि तिसऱ्या दिवशी डायरेक्ट दीडशेची दे.
दुधात का? हा. हो दीडशे पावाची लय होईल ना.
अरे तुला सांगतो तो फार जवानच होऊन जाईन, आता जवान होईन ना मग तुला लगेच आणून बघी. तू जर तुझ्या का डावाला तुला गोण आले मला कप्पाचे कपडे करशील तू.
अहो कपडे काय मी तुमच्या अख्खे खानदानाचे कपडे करीन, फक्त मला पोरग झालं पाहिजे.
झालं म्हणून समज आहे, आजच लिहून घे माझ्याकडून, झालं पोर तुला.
हा तेवढी गोळी मग आणून द्या ना.
मग गोळी आणतो तू, गोळी असं नाही हा त्यांचा.
तुम्ही जे म्हणशाल ते लगे कपडे काय सगळं तुमच्या पोराला स्वराला.
अरे झालं पोर तुला समज, सगळं आणून देतो तुला.
हो मग संध्याकाळी ना?
कारण तू गोळी ना तुला दाखवू नको.
नाही नाही म्हाताऱ्याला माहित होईल, पण मग डोक्याची म्हणू का?
नाही गेला तर दुधात घालून घे ना बघा करून मला मला घ्यावं दूध घ्या, तुम्हाला ना डॉक्टर दूध घ्या त्याच्यामध्ये बिनलं ना.
हा हा
अरे मग आता रात बाजू आपल्याला सारखा निम्याला तर उठून बस.
बर बर तसंच करते.
हा पण तू सांभाळून नाही बघा त्या गोळीचा पावर बेकार राहतो.
काऊन? अहो पावर आलाच पाहिजे, मी म्हणते पावर आला पाहिजे.
तुला रडकुंडी आणि तो रडकुंडी म्हातारा या वयात
मग असं करा शंभर पावरची आणा मग.
एकखटी बरं शंभरची देतो, शंभर रुपये लागते मग.
हा हा चल. हा अहो, दोनशे घ्या तुम्ही.
नाही एवढे का ना येऊ होईल.
हा मग शंभर तुम्हाला नाईन्टीला राहू द्या.
हा येऊ
हा संध्याकाळी या ध्यान करू ना.
शंभर टक्के.
बरं बरं जा. मला वाटलंच होतं मा काम आहे नाही शिरपतराज करणार आहे, कारण त्या माणसाला ना सगळं माहिती काय वर काय चालतं, काय वर काय उपाय आहे. बरोबर ते आज मला गोळी आणून दिले का संध्याकाळी देतेच आज म्हाताऱ्याला गोळी. कस काय म्हाताऱ्याला तर तरी येत नाही तेच पाहते आज. चला आताच काम आवरलं, सगळं पसारा लावलं, सुईला झाडून बिडून काढलं, काहीच नाही राहिलं.
करायचे आता आहे करायचे.
बकुळा वहिनी
काय हो सर, आले का?
आणि दाखवू ना पाण्या पाण्यात दे बघ,
नाही नाही आणली का? पाण्यात देऊ का दुधात?
दुधात दे पाण्यात दे.
बरं बरं. अहो शिरपतराव, तुमचे लय उपकार झाले.
जरा जीवाला जपू बघ, जीवाला जपून तुया म्हातारीचं तुया बाप्पा ऐकून जाऊ.
कोणाच्या? माया का म्हाताऱ्याच्या? बर बर. हा जा जा जा. बरं झालं शिरपतराव मला गोळी आणून दिली, मग कामच झालं. आता म्हाताऱ्याला देते मी बरोबर पाणी.
चला की नाही आता जेवण खावण झालं, आता झोपून घेतो. काय आता ती कधी येते काय येते, काय करू राहिली, भांडी घासू राहिली का काय? आथरून आता दिले टाकून लवकरच तिनं. हे बाहेर आता पुढे गेली काय झाली काही कळा ना मग. मी आता काही पाण्याचं आणलं नाही तांब्या का काही भरून, रात्री मला पाणी लागत. हं? काय करतील काय नाही. आता चला ठीक आहे, पडतो थोड्या वेळ आता ती व्यवस्था.
का झोपले का?
झोपलो का आता पडलो म्हणलंय.
हे पाणी आणलं होतं तुम्हाला.
पाणी काय?
हा पाणी प्यायचं म्हणे ना तुम्ही, आता रोज झोपायच्या आधी पाणी पिते ना.
हा पाणी पाणी लागतच
घ्या पिऊन घ्या, चांगलंय.
असं ना.
हा झोपले वाटतं तुम्ही तर लगे.
काय झोपलो नाही, पडलो होतो, पण पाणी चव जरा वेगळीच लागू राहिली आज.
हा का? अहो ते नळाचं पाणी ना पहिले आपण फिल्टर करायचं, आता फिल्टर नाही झालं ते.
असं का?
हा घ्या पिऊन थोडं, म्हणजे कसं झोप येईन तुम्हाला आरामशीर.
बर. हम्म
तुम्ही दुपारी म्हणे ना मला तब्येत बरी नाही बरी नाही, त्याच्यामुळे म्हणतो ते.
हम्म
झोपा मग.
हा मी झोपतो, तू घे झोपून आता.
हा झोपत मी बी.
हा नाही ना आता ना लाई कस तरी होऊ राहिलो एकदम.
विहिरी काय काम आहे आपल्याला.
असं नुसतं छातीत थोडस यायचं हे झालं जरा कधी काय. चला ठीक आहे, आता का नाही हिला उठावं लागेल आता. लई तरतर यायला सारखं झालं मला कस तरी. बकुळे ए वरे वरे, नाही नाही मला आता दम पाठा ना.
काय हो? झोपा गपचीप. हा अहो काय झालं तुम्हाला?
वरे वरे वरे, नाही तर मी खाली येईल. मला आता दम पाठाना.
खाली काय आता तुम्ही? नाही नाही झोपा.
नाही नाही मला नाही नाही दम पाठाना मला.
अहो काय येणे झाले का तुम्ही?
वरे वरे तू इडे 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 इडे
अहो, काय होणार तुम्हाला? बाई गोळीचा असर चालू झाला का काय?
इकडे इकडे.
म्हातारा तर आज मला उठू राहिलं.
नाही तर मी खाली आलो तर तुझ्या हाल करून टाकील आता.
काय हो? अहो, खाली काय येते?
आता मला काय दम पाठाना.
हे टोचन तुम्हाला
नाही नाही मला एकदम कस तरी होऊ राहिलं. आणि आता तुला काय, तुला पोरच पाहिजे ना, आता शंभर टक्के पोर होईल आता पाय भाऊ.
आजच.
हा आजच तू आहे ना, तू वरे वरे नाही तर मला खाली आल्यावर पाय मग तुझे हाल करून टाकील.
अहो झोपा तुम्ही. काय तमाशा झाला रात्री?
इकडे जाऊ इकडे इकडे दम नाही का ना मला एकदम जसं लग्न झालं नाही.
काय हो असं?
तू दम काढ.
तुम्ही ना थोडं बाजू अहो, सोडा ना आता.
नाही नाही, मला आता दम नाही का ना. नाही नाही, आता सोडणार नाही तुला.
पहा आता.
आता दिवस उगवतो मी हे- हे- ते चालू ठेवणार.
बाई, अहो हे काय असं?
नाही नाही, मला दम पटाना, अजिबात दम पटाना.
अहो तुम्ही वयस्कर आहे, तुम्हाला काही होईल?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
अहो तुमच्या तब्येतीवर ध्यान द्या.
काय काहीच होणार नाही मला एकदम.
बरं बस ना आता, बस ना.
एकदम.
बोलू नका पूजा.
अ, बस ना आता.
बस बस, आता थांब थोडं, पण माझ्या जवळ थांब. आता सोडणार नाही.
मला पाणी प्यायचंय.
नाही नाही, पाणी पाणी प्यायचं नाही, काहीच नाही. आता तुला सोडणारच नाही रात्रभर.
हे काय तमाशा झाला बाई हो.
नाही नाही, आता तुला पोरच पाहिजे ना? हा, पोरच पाहिजे ना? मग आता होऊ दे आता. कसं काय वाटू राहिलं तुला?
अहो आता बस झालं, सोडा बरं.
नाही नाही, सोडणार नाही, आता नाही सोडणार मी. आता तू जरी काही म्हणली, तुला आता पोरच देईन.
अहो लय झालं.
नाही नाही, हे लई नाही झालं अजून.
बाई मी बाहेर जाईन बरं का.
थांब. थांब हा, नाही नाही, मला आहे ना आता दमच पटाना.
मला हा नाही हो, सोडा तुम्ही.
नाही नाही, थांब थांब रे, थांब.
अहो हे काय तमाशा झाला बाई हो.
नाही नाही, सोडणार नाही तुला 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 सोडणार नाही.
अहो मला बाहेर जाऊ द्या. मला पाणी प्यायचंय.
अरे काय पाणी पिती? पाणी सुद्धा नाही प्यायचं.
अहो मला पाणी तर पिऊ द्या हो तुम्ही.
नाही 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 नाही, बस झोप.
बाई काय तमाशा झाला बाई या शिरप्याचा.
झोप चाल. झोप नाही.
अहो नाही हो नाही, तर मी परत येते.
जे- झोप इडे. नाही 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 नाही, इडे झोप.
अहो, बाई अहो मला जा.
मला दमच पाटा नाही. त्या पळाली का? अरे नाही नाही, चाल.
अहो, तुम्ही सोडा ना. अहो आता बस झालं आता, लय झालं.
नाही नाही, चाल. नाही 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 नाही, चाल.
सोडा तुम्ही. बाई काय अहो हे काय आहे?
मला दमच नाही का ना, चाल. नाही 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 हे.
अहो सोडा सोडा मला सोडा. बाई अहो, काय तमाशा झाला बाई हो.
नाही नाही, चाल.
थांबा तुम्ही सोडा मला, मी ना शिरप्यालाच फोन लावते.
हा. काय?
शिरप्याला फोन लावते. जा तुम्ही जाऊन झोपा.
काय शिरप्याला फोन लागली?
तुम्ही जाऊन झोपा बरं, तुम्हाला बरं नाही.
नाही नाही, चाल. काय ते बरं नाही.
हॅलो, हा शिरपतराव, काय हो तुम्ही घरी या बरं.
नाही नाही, चाल.
अहो ते म्हातारा दमच खाय ना.
चाल चाल चाल.
नाही ना, तुम्ही ना काहीतरी ते थंड करा म्हातारा, गोळी नाही तर काहीतरी आणा बरं.
चाल चाल. चाल, नाही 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 नाही, चाल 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 चाल
अहो ते म्हातारा गार करा तुम्ही. अहो सोडा मला. शिरपतराव या तुम्ही.
चाल चाल, मला दमच.